सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. हां का पाहिजे? हां कॉलगेट आहे, कॉलगेट देऊन झाला. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. बघा चांगलं ड्रेसिंग करून कुठे चाललो माहिती आहे काय? कुठे चाललो असेल गॅस करा, पापलेट आणायला. पापलेट आणि मटण पाहिजे, त्यासोबतच सायडर डिशमध्ये कोलंबी विलंबी तरी लागेलच आपल्याला, तर ते सर्व आणायला जातोय. कोणती गाडी पाहिजे? ही गाडी पाहिजे का ही गाडी पाहिजे? लालवाली घेऊया आपण, काय बोलते? आणि लालवाली गाडी सुरुवातीला चालू करायची मजाच वेगळी असते, नवीन नवीन गाडी चालवायची मजाच वेगळी असते. हे केले अनलॉक, क्या बात आहे. आलो आलो, वाजले बघा किती आता, एट फिफ्टी फाईव्ह. मम्मी काय बोलते? नऊ वाजले, चला पटकन जाऊया. आपली झेन गाडी तर चांगलीच होती, पण जेव्हा ऑटोमॅटिकमध्ये आपण बसतो ना तेव्हा त्याची चालवायची एक वेगळीच फिलिंग असते आणि भरपूर मला इझी वाटते की ॲक्च्युली ह्याच्यात काय करायचंच नसतं, म्हणूनच मी ही गाडी घेतली की मला दमायचं नाही, कारण हे माझं काम करायला चाललोय मी फिश आणायला. तुम्हाला गाडीच्या सुरुवातीला दाखवतो बघा, आता इकडे किती आहे, nine point two kilometre per लिटरचा ॲव्हरेज दाखवलं. सुरुवातीला कमीच दाखवतो, नंतर थ्री फिफ्टी फाय किलोमीटरची रेंज दाखवलेली आहे, थ्री फिफ्टी वन किलोमीटरची रेंज झालेली आहे बघा. ओके, आणि बाकी हे सर्व ऑडिओ सिस्टम मला नकोच, कारण गाणी ऐकायला नको मला जाताना. आणि ए सी बी सी सध्याची गरज नाही आहे, कारण भरपूर टेम्परेचर चांगलं आहे. आणि इकडे काजल आलेली आहे. काय आलं?
टाटा.
टाटा बोलायला आली तू? ते का मी परत जा जात परत येणार आहे की नाही? येणार आहे ना? कर बंद.
लावलं नाही.
हां, आणि बंद नसला ना दरवाजा तर इकडे सर्व काही दिसतं. आणि इकडे आपला लॉक सिस्टम सर्व दिलेलं आहे. Bye bye. चला आता डायरेक्ट फिश मार्केटला तुम्हाला नेतो आणि दाखवतो की कोणकोणते फिश परत आज अवेलेबल आहे. आज आपली ऑर्डर तर आहे पापलेट थाली, बघूया पापलेट फ्रेश आहे का, नसलं तर मला डायरेक्ट गेस्टला कॉल करावा लागेल. अजून गॅस आलेलं नाही आहे, गोल्डनमध्ये ते येणार आहे. गोल्डमध्ये ऑलरेडी आहे, त्यांचा चेकआउट होणार आहे आणि त्या जागी गोल्डमध्ये येणार आहेत. चला आता पहिलं कुठे आलो माहिती आहे का? पहिलं मटण घ्यायला आलो, कारण त्यांना मटण पण हवं आहे ना आज. गाडी पण आपण एकदम साईडलाच लावली आहे. ही आपली चावी टाकली आणि त्यासोबतच इकडे दाखवतो, ही मच्छीसाठी घेतली आहे मी. आणि ह्याच्यात बघा मटण दिलं त्यांनी. आता मी अर्धा किलोच मटण घेतलं बघा. चला आपण फिश मार्केटला पोचलो आहे, पण आपल्याला गाडी पार्किंग कशी जरा लांब करावी लागते आणि इथून फिश मार्केटला आपल्याला आता चालत जावं लागेल. किती चालत जायचं तेही सुद्धा दाखवतो तुम्हाला बघा.
ते बघा किती लांब आहे आणि आपण पाठून किती चालत आलो बघा. नवीन बोट्स आलेत वाटतं सर्व आता फ्रेश मासे घेऊन. बघूया आता आपण मार्केटमध्ये काय काय आपल्या. बघा सर्व ताजे ताजे मासे बघा. इकडे लाल कोलंबी आहे, सफेद कोलंबी, छोटा आहे, उससे छोटा है.
डेढ़ किलोची चालेल ना सुरमई? इससे छोटा नहीं है.
हा काटो फिर काटो. सुरमई, मोठा कोलंबी. ते आपण आणलेली पिशवी बघा.
अल्ला ये बसेल तवा ना टाकता बिकता सगळा उठवणार दोन मिनिटात.
हलवा आहे, इकडे काय आहे, बांगडा आहे. हे सौंदाले आहेत ना. आणि इकडे माकलं पण बघा सर्व फ्रेश आले.
इकडे बाजूला आहे मावरा देवला पण वैताग असे इकडे जाऊन.
हम्म, बरोबर आहे.
ये लो, दो सौ ग्राम ज्यादा है, निकाला नहीं इधर.
हाँ हाँ, और वो वाला भी दे दो फ्राय करने के लिए. आता बघा फ्राय करायला आपल्या दोन ऑप्शन असतात, एक व्हाईट म्हणजे शेतीची आणि ही आपल्या समुद्रातली ना.
समुद्र.
हा बघा फ्राय करायला ते बघा कसे आम्हाला देतात व्यवस्थित मोठे मोठे. गाडी बघा कुठे पार्क केली आम्ही. ओके, इथे ठेवूया आपली मच्छी. ओके, काय झालं हे सर्व मच्छीचं नाही लागलं. मी जी पिशवी आणली ना ती पिठाची पिशवी आणली, सर्व वाईट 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 लागलं. ओके बघू, आणली आम्ही फिश, मटन, पाच आयटम आहेत. मोठी कोलंबी, छोटी कोलंबी, सुरमई, बांगडा आणि पापलेट. बांगड्याची साईज बघा केवढी मोठी आहे. त्यासोबत आता काय आलं ते, आणि नेली होती पिठाची पिशवी, सर्व पीठ लागलं असेल. आणि हे काय आता आपलं
सुरमई.
सर्व सुरमई, हे बघा केवढे मोठे मोठे पीस आहेत आणि रेड रेड आहेत बघा. सर्व सुरमई सर्व काढू द्या आता. ओके, आता सगळं बघा मच्छी तुम्हाला मी दाखवतो आता. ते सुरमई बघा केवढी आणली, पूर्ण दीड किलोची सुरमई आहे. बांगडे आहेत इकडे, एक दोन तीन चार पाच पापलेट आहेत, मोठे कोलंबी आणि छोटे कोलंबी.
नाही थांबते.
ओके, मटण बघा आणि सुरमईचे पीसेस बघा, आपले मोठे मोठे सुरमई आणलेले आहेत. पापलेट एवढी सर्व आज फिशची शॉपिंग झाली. त्यासोबत इथे काकी करा खोबरं ना करा.
खोबरं किसते. आलेला तो.
या चला.
मग येते, माझं झालं.
काय काकी कशाला मारला तिला, रडते बिचारी ती.
अगं माझ्या सोन्या, नको रडू. कांदा डोळ्यात गेला.
<laughs> कांदा घ्या आधी, आता फडका पण डोळ्यात गेला तिच्या. इकडे बघा आपला कांदा आपल्या इकडे आपल्याला तरसवायचं काम आहे इकडे. हे आपल्या वाटपासाठी येणार उडाली हे बघा, कांदा आहे, लसूण आहे,
हो. आलं येणार त्याच्यात.
आलं पण आहे ना ह्याच्यात. आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यासोबतच इकडे बघा अजून कटिंग चालू आहे, कारण वाटप आपल्याला भरपूर लागतं. आणि फिश सर्व सेट करून व्यवस्थित हा मॅरिनेट केलेले फिश तुम्हाला दाखवतो. चला इथे बघा, त्यांना दोन प्रकारचे फिश पाहिजे. इकडे काय रिक्वायरमेंट आहे, आज फक्त ते पापलेटच खाणार आहे, पण एक व्यक्ती मसाला नाही खात आणि दुसरे व्यक्ती मसाले खातात, तर त्यांना दोन दोन पापलेट हवेत. तिकडे बघा हे विदाऊट मसाल्याचं आहे बघा, ह्याच्यात हळद, मीठ आणि आला लसणाची पेस्ट, बरोबर
हो.
मीठ टाकलं आहे ना, हळद आला लसणाची पेस्ट.
हा, टाकलं.
ओके, हवं तर ना हे धना जिऱ्याचं पावडर टाकलीस ना तरी चालेल.
हा.
ओके, तर ते झालं. आणि त्यासोबतच इथे दोन पापलेट तुम्हाला दाखवले बघा, दोन पापलेट दिसत आहेत बघा. आणि आजचं तुम्हाला पापलेटचा रेटसुद्धा सांगतो, मला हजार रुपये किलो पापलेट पडले. आणि हे बघा हे आपले मसालेवाले तीन, म्हणजे टोटल त्यांचीच ऑर्डर आहे आज. ओके, तर हात आपल्याला मसाला लागला ते धुवून घेऊया. आणि आता मी दूध बघत होतो, तो दूध नाही ना, कारण संध्याकाळी परत दूध लागणार आहे, बरोबर. दूध आपलं सर्व संपलं आहे, तर आपण आता दूध आणायला जाऊया. आणि तुम्ही विचाराल मम्मी कुठे, तर मम्मी फ्रेश व्हायला गेली. आणि तुम्ही विचाराल काजल कुठे, तर काजल गेली आहे देवीकडे. सर्व इकडे व्यवस्थित आपलं घट स्थापना होते, बरोबर काजल?
हो.
बघा देवी बघा किती सुंदर. आणि आज आपला चौथा गुरुवार, म्हणजे आपल्या शेवटचा गुरुवार आहे, तरी पण उद्यापासून नॉनव्हेज नाही खाल्ला जाणार, पुढच्या अजून एक गुरुवार येणार आहे
शेवटचा गुरुवार अमावस्या झाल्यानंतर.
आणि गुरुवारीच अमावस्या लागते, त्याच्यानंतरच सर्व आमची खायची सुरुवात. इकडे तर चला आता आपण दूध आणायला जाऊया. आज आपले फक्त गोल्डमध्ये चेक इन आहे, सिल्वर खाली आहे, ट्विन खाली आहे, ट्विन टू खाली आहे, हे सर्व आपलं उद्या चेक इन होणार आहे. आणि आपण कशाने जातोय बुबू, येतेस तू गाडीनी? आपल्या गाडी आहे तर गाडी चालवली तर पाहिजेच ना. अनलॉक करूया आपण. ओके, आणि आपले गेस्ट सर्व वरती आहे. आणि आज आपली न्यू चेक इन आहे. ही गाडी बघा गुजरातवरून आलेली आहे, मर्सिडीज आहे, Gujarat J G J Gujarat check in आहे आपली. ओके, आणि मी गाडीला बघा कशी अरेंजमेंट केली आहे, साईडलाच एकदम व्यवस्थित कट टू कट, म्हणजे रस्ता पण मोकळा आणि अजून एक पण गाडीकडे लागू शकते बघा.
हे बघा कसं सोय केलेली आहे. थोड्या वेळानंतर मग हे पण पेंट करू, जर रस्त्याचं काम एकदा पूर्ण झाल्यावर. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, न्यू गाडी बोल बोलला ना आता की कसं क्रेज येणार ना चालवायची सारखी सारखी. आता साधं दूध असू दे नाही तर दुसरं काय असू दे, तर मी न्यू गाडीच काढणार. पण एक अजून एक रिक्वायरमेंट होती, आता का काढली मी, कारण आता ऊन आहे ना, आता उन्हाचं असं काहीच वाटत नाही. आणि ही गाडी एवढी स्मूथ आहे ना, आता पण मी फिश मार्केट आणायला गेलो त्याचा मी एक्सपिरियन्स तुम्हाला सांगितलं नाही. अं, जराही असं वाटलं नाही की मी फिश मार्केटला जाऊन आलो आज पहिल्यांदा, पण थोडासा टाईम जास्त लागतं. ॲक्टिवाने मी कसं ॲक्टिवा जर नेली असते तर दहा मिनटं अजून लवकर आलो असतो, दहा पंधरा मिनटं जरा जास्त जातात आपल्या कार ड्रायव्हिंगमध्ये. आता तुम्ही रस्ता बिस्ता बघा, एकदम गाडी स्मूथ चालते, चालवायला एकदम स्मूथ आहे बघा. दोन पिशव्या पाहिजे, हां बस. एक मी काय करतो, ही ना सीट बेल्ट लावायची ना, मी शॉर्ट शॉर्ट डिस्टन्स असू दे नाही तर लॉंग डिस्टन्स असू दे, मी लावायचा प्रयत्नच करतो. का माहिती आहे, मग आपली एक मसल मेमरी म्हणेल. मसल मेमरी म्हणजे काय, जेव्हा पण आपण गाडीमध्ये बसू ना तर आपला हात आणि हे असंच जायला आणि पटकन आपण लावू. आपल्या सेफ्टीसाठी तर चांगलीच आहे, आपल्यासाठी पण चांगलं आहे आणि आपल्याला फाईन पण नाही बसणार. आणि आपले व्हिडिओज कसे भरपूर लोकं बघतात आहेत ना, तर त्यांना पण एक गुड मेसेज जाईल की हां लावणं गरजेचं आहे. आणि परत गाडीचा एक एक्सपिरियन्स सांगतो, एकदम सुंदर गाडी आहे आणि एकदम मस्त. जेव्हा पण मी नवीन गाडी घ्यायचा विचार करायचो तर किती मायलेज येईल, त्याचं रनिंग किती असेल, काय किती असेल, तर ते मी एक आयडिया म्हणून तुम्हाला दाखवतो बघा. आत्ता माझे झाले आहे ninety four kilometre, ninety four kilometre range मला अजून थ्री सिक्स्टी टूची दिली आहे, कारण मी फुल टँक केली होती. तुम्हाला मी दाखवली होती ना फुल टँक केली होती, तर पाच पाच लिटर त्यांनी भरलं होतं आणि मी तीन हजार नऊशेचं, म्हणजे तुम्ही चार हजाराचा चार हजार दोनशेचा पेट्रोल ह्याच्यात राहतो असं तुम्ही समजा. ओके, आता थ्री सिक्स्टी टूचा मला त्यांनी रेंज दिली आहे, एवढं चालू शकते गाडी. आणि ten point three kilometre per लिटरचा मला ॲव्हरेज दिला आहे. हे ॲव्हरेज वाढणार, कारण आता कशी गाडी न्यू आहे ना, म्हणून आता असं वाटेल की एवढी कमी ॲव्हरेज देते नाही, तर माझ्या हिशोबाने गाडी सोळा अठरा दिलं पाहिजे ह्यांनी. गाडी एकदम सुंदर, एकदम चांगली, कम्फर्टेबल, थोडंसं लक्झरी फील येतं ह्याच्यात, एकदम छान वाटतं जरा. आणि दूध बघा इकडे आम्ही आणून ठेवलेलं आहे. आणि आज मी तुम्हाला खरं सांगतो, आज मी फिश आणलं, आज मटन फिश आणलं, दूध आणलं, पण मला जराही वाटलं नाही, कारण मी ए सीमधून ट्रॅव्हल केलं ना. एकदम कम्फर्टेबल गाडी आहे. फाटी पण सीट्स बीट्स बघा, आणि ह्याची सीट्स कर्व आहेत आणि ही ॲडजस्टेबल सीट आहे, म्हणजे हाईट वरती खाली करू शकतो. आणि ते ह्याच्यामध्ये बघा इकडे हे दिलं आहे की आपण आतूनच काचं सर्व ॲडजस्ट करू शकतो आणि सर्व कंट्रोल्स दिलेले आहेत, लॉक सिस्टम, आणि हे पण आपलं टच आहे. ए सी पण एकदम सुंदर चालते, एकदम चांगली आहे गाडी. ओव्हरऑल जशी मला पाहिजे होती त्याच्या एक्सपेक्टेशनपेक्षा एकदम चांगली आहे. एक्झॉस्ट पण बंद कर.
आणि बाबांनी.
कोणी येणार ग? रुजलेला अंकुर मोहा खुलणार ग, येणार ग.
अरे टाळ्या तरी वाजवा,
काय झालं?
टाळ्या तरी वाजवा. कोणी येणार ग?
आम्ही गाणं म्हणत होतो.
दूधवाला
आला दूध, दूध आलं.
दूधवाला दूध घेऊन आला.
टायमिंग
टायमिंग वर.
दीड लिटर दूध घेऊन आलं. दीड एक कारण एक लिटर लगेच संपतं आपलं.
हम्म, बरं आलं. होय.
इकडे बघा जे प्रोसेस दाखवली होती ते कांदे बघा कसे मस्त भाजलेले आहेत. आणि इकडे आपला खोबरा. तशी प्रोसेस आपली चालूच असते आणि आपल्या जेवणाचं चालूच असतं. आणि आज तुम्हाला पाण्याचे बॉटल्स दाखवतो मी किती भरलेत बघा, कारण त्यांनी सांगितलं की आम्हाला सर्व थंड बिसलरीच्या पाण्यात लागतात, तर किती भरून ठेवलेत बघा रेडी करून. आणि त्यांना जी थंड बॉटल हवी होती ती देऊन आलो वरती. हे बघा. ओके, तर एवढी बॉटल झालेली आहे, जेवढी झाली तेवढी देऊन आलो ना काजल.
हो.
ओके, तर आपलं काम सुरूच असतो, सर्व वरती खाली करणं बाहेर करणं. आणि माझी चप्पल वाटतं काजलने घातलेली आहे,
तुझ्याकडे आहे ती दुसरी पण ब्राऊन कुठे?
ती कुठे आहे पण?
पाठीमागच्या घरात.
मग ती दे मला.
हे केवढी माती झाली.
इकडे ना, इकडे तुम्हाला एक सांगतो, रत्नागिरीत कधी आलात ना व्हाईट कपडे तर कधीच घ्यायचे नाही. कोणते पण कपडे घेतला तर लालच होणार, किती चांगले घेतला तर एक दिवसात लाल होणार. चप्पल तर काय म्हणूच नका, चप्पल तर लालच घ्या. म्हणून गाडी पण लालच घेतली मी काजल, बरोबर ना?
हम्म.
बघा सर्व काम एक ठिकाणी आणि देवपूजा आपली एक ठिकाणी, ते आपली केलीच पाहिजे काजल, बरोबर?
बरोबर.
किती पण वेळ असला, असं नाही की सकाळ सकाळीच कामाला पण महत्त्व द्यायचं, असं नाही की हे करत बसला दोन तीन तास आणि काम राहिलं पाठी. आपले गेस्ट पण येतात, अतिथी देवो भव, त्यांची पण सेवा केली आणि आपलं हे पण करायचं, देवाची सेवा पण करायची.
देवाची सेवा पण करायची.
हातपाय चांगले धुतले आणि बसलो. तिकडे बघा आज आपले दोन प्रकारचे पापलेट, हे मसालेवाले, हे बिना मसालेवाले. आणि इकडे ताटं रेडी करून आम्ही ठेवली आहेत, जसे जसे होणार तसं आम्ही सर्व करणार व्यवस्थित. आणि इकडे आपली डाळ झालेली आहे आणि इकडे आपली फिश करी झालेली आहे.
ओके, इकडे आपले मसालेवाले पापलेट आणि इकडे आपले नॉन मसालेवाले पापलेट आणि त्यासोबतच सर्व. हा, पाया पडा, पाया पडा, सर्वांच्या पाया पडा, इकडे तिकडे सर्वांच्या पडा. आणि आता आपण बाहेर जातो आहे. आम्ही नवीन अकाउंटंट बसवलेले आहे, सी ए झालेले आहे आता काजल मॅडम. जरा आज काजलचा उपवास आहे ना, मग काय खाते तू?
हम्म. डाळिंब.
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 संजय ते झालं. आणि त्यासोबतच इकडे का लावायला लागतं, कारण वारा येतो ना, तो बत्ती विजायला नको. आणि त्यासोबतच मम्मीसाठी पण इकडे रेडी आहे बघा. प्रसाद घ्या देवाचा, देव म्हणतो सर्व प्रसाद खायचं, फक्त फळं देवाच्या समोर ठेवायला नका आणू, फळं खायला सुद्धा आणा. आणि फक्त गुरुवारचीच फळं नका आणू, सर्व दिवशी फळं आणा, नाही तर एकदाच मग डॉक्टरांकडे जायला लागतं विटामिनच्या गोळ्या घ्यायला.
बरोबर.
आता मम्मीचाच एक अनुभव विचारा. मम्मी, जेव्हा पण तुझे फळं मी बंद करतो, बंद करत नाही, काहीतरी रिझनने तू खायला बंद करते, पाच दहा दिवसांनी तुला असा अशक्तपणा येतो ना परत. आणि जर फळं खात असशील तर
मग बरोबर वाटतं.
मग काय नाही वाटत ना, कारण फळांमध्ये जास्त न्यूट्रिशन आहे ना.
होय.
आपल्या दाल भात खाऊन खाऊन किती खाणार तू. आणि त्यासोबतच इथे आपली मच्छी पण रेडी होते बघा, एकदम मस्त. तीन थाली आहेत त्यांच्या. आणि इकडे फिश. तिकडे ही थाली बघा, त्यांना एक दाल हवी होती, दोन आपले भाकऱ्या आणि त्यासोबतच त्यांना पापलेट हवे होतं. पापलेट एकदम अलगद उचलून ठेवायला लागेल व्यवस्थित. हे एक पापलेट आणि जरा भाकरी साईडला घेऊन ॲडजस्ट करायला लागतील जरा जागा, आणि दुसरी भाकरी राहणार, दुसरी पापलेट राहणार नाही. आणि त्यासोबतच ही गेली आपली दुसरी पापलेट. ओके, तर इकडे पापलेट आपण ठेवलेले आहेत. हे बघा, हे नॉन मसालेवाले आहेत आणि त्यासोबतच आता त्यांचे मसालेवाले पापलेट एकदम गरम आहेत वाटतं.
चिमटा देऊ?
हो, स्वतःहून आले पापलेट खाली. इकडे एक पापलेट गेला आणि या ताटात पण दोन पापलेट आहे बघा. आणि त्यांना फिश करी हवी होती. आणि पापलेट तुम्ही बघाल ना, एकदम गरम गरम आहे, हात भाजेल एवढा गरम आहे. ताटं रोटेटच करतोय मी अजून. कसा आला बघा तो. ठीक आहे. आणि या ताटात एक आपली पापलेट थाली रेडी झाली. ह्यांना तर फिश करी पण नको आहे, लागली तर मागतील. आणि राईस बघा इकडे रेडी आहेत, पण ते तीन नंतर जाणार आहेत राईस
इथे डाळ नको.
ना, त्यांना काहीच नको आहे सध्या तरी. आता सॅलड वाढ सर्व. इकडे बघा आपली पापलेट थाली झाली रेडी. असं पण तुम्ही सांगता, पण हे सर्व ऑर्डर तुम्हाला एक दिवस अगोदर द्यायला सांगितलं पाहिजे की मला फक्त पापलेट आणि असंच पाहिजे, बाकी इतर काही नको.
अरे वा, हे बघा काजल इकडे पर्स आहे वाटतं. हे बघ, ही पर्स आहे काय?
नाही नाही, तोरण आहे तोरण.
हे काय तोरण नाही?
हा, दाराचं.
ओके. काव्याला इकडे बोलवा जरा, इकडे या.
इकडे या.
रुमाल घे बाजूला.
अरे वा, मस्त ना. दे आज देवीसारखी सजली आहे, नटली आहे.
काव्याला आपल्या सबस्क्रायबरनी, होय तुला हे बघ गिफ्ट दिलंय आपल्या सबस्क्रायबरनी. आलेले ना काकू, त्यांनी पर्स दिली आहे.
दाखव गिफ्ट.
होय.
हे बघ दे.
हा दे तिला.
मला पण सेम आहे अशी, दोघांना आपल्याला.
हा.
आणि इकडे आज गुरुवारची पूजा होते आहे, पाया पडायला आले आहेत सर्वजण.
हो.
आज काव्याला छान फिरवा सर्व, दोन तीन घरं अजून फिरवा.
आले मी फिरवून खालून.
अरे अरे वा, काय मस्त दिसतंय.
काकीला हळद कुंकू लावते.
नमस्कार कर, लांबून कर.
नमस्कार करा.
हा हा, ठेव.
हा, नाही तर साडी पेटायची.
असं घे, असं घे, हात घाल असा गळ्यातून घाल ना, अशी ती कशी घालता हो तुम्ही ती घाला. हा अशी.
चला.
काय पडला?
काय ह्यांचं चला, आम्ही तिकडून खालून आलो.
काव्या मस्त साडी नेसली आहे.
वा वा, छान छान.
होय काय?
हो.
Bye bye.
Bye bye.
Mummy बघा काय करते, लसूण सोलते.
ही खरी आहे. ही आजची खरी. होय.
काजल कधी रेडी होणार?
काय माझा जेवण चालू आहे.
जेवण व्हायचं आहे त्याचं माहिती आहे.
नैवेद्य चालू आहे काजलचा.
होय होय, चपातीच राहिली फक्त.
आणि का आणि काकीने ज्या साडी नेसली होती ती काजलने गिफ्ट केली होती त्यांना.
गिफ्ट केलेली. होय,
चला, आतमध्ये सर्व जेवणाची गडबड असेल बघा आता.
झालंय, डाळ पण झाली, चपाती करते आता.
झाली
हा, डाळ झाली आणि इकडे भाजी ठेवली आहे.
भाजी कोणती करते भाजी?
ही बघा, वटाणा बटाटा रस्सा भाजी.
आणि
आणि इकडे आहे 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 लाल माटाची भाजी.
अरे वा, हम्म हम्म हम्म
पालेभाजी लागते ना एक तरी देवीला म्हणून. आणि आता खीर पण करायची आणि आता चपाती करते.
छान छान, वा वा छान. ते बघा सर्वांचं काम चालू आहे, तसंच इथे माझं एडिटिंग पण काम चालू आहे. चला, संध्याकाळची वेळ आहे आणि आता साडेसात वाजले. इथे मम्मीने तू कोणती recipe बनवलीस आज?
आज चिकन मटन बनवलाय.
Mutton recipe, no masala, दाखवू आम्हाला ते.
Mutton no masala.
आणि त्यासोबतच इथे बघा मी चहा बनवलेली आहे इकडे, म्हणजे दूध एकदम कमी होय.
हां.
इकडे चहा आपल्याला न्यायचा आहे वरती.
हा बघ.
ओके थांब, आता मी तुम्हाला जरा उचलते, गरम असेल ना.
हम्म.
हे बघा मटनचे पीस दिसतात आहेत. हे बघा मस्त मस्त ना, सुगंध आला मटणाचा, लगेच समजतो मटण आणि ह्याच्यात.
हां.
हे बघा ह्याचे हड्डे बिड्डे पण कसे वेगळे वेगळे असतात बघा.
समजतं.
ओके येस, तर इकडे हे आणि इकडे चहा पण आपली कडली व्यवस्थित.
मस्त शिजलाय पण जाण.
आता चहा सर्व करूया आपण.
हम्म.
आणि त्यासोबतच इथे सर्व चालू आहे.
पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले.
आणि इथे
त्यांचे राज्य गेले. त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयालयात गेले. चंद्रिका राणी होती ती स्थिती ती ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटले. करणार. एकक दिव एकेक दिवस चिंतेने
चला तिकडे आपलं काम चालू आहे. आणि इकडे आता चहा सर्व झाली की मी त्यांना चहा देऊन येतो मम्मीवरती.
कमी दूध पाहिजे.
त्यांना कमी दूध पाहिजे.
हं.